नमस्कार. हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्याचं नाटक करणाऱ्या प्रियाने अश्विनला फोन लावून हॉस्पिटलमध्ये बोलावून घेतलेलं असतं. अश्विन हॉस्पिटलमध्ये प्रियाला भेटायला आल्यावर अश्विनच्या समोर प्रिया ओक्साबोक्शी रडू लागते. अश्विन प्रियाला विचारत असतो, काय ग, काय झालंय का, अशी का रडतेस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन मी खूप वाईट स्वप्न पाहिलंय. त्यावर अश्विन म्हणत असतो, अगं ते स्वप्न होतं ना, मग एवढी काळजी का करतेस तू? त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन कधी कधी स्वप्नसुद्धा खरं होऊ शकतं. त्यावर अश्विन म्हणत असतो, हे बघ, तुझं म्हणणं ना मला नाही कळलं, तुला नेमकं काय म्हणायचं आहे ना ते क्लिअर कर. त्यावर प्रिया म्हणत असते, अश्विन मी स्वप्नात हे पाहिलं की महिपत मोठा सुरा घेऊन माझ्या मागे लागलाय आणि मध्येच तो मला तो सुरा खुपसतो. हे वाक्य ऐकल्यावर आता अश्विन म्हणत असतो, हे बघ, स्वप्न होतं ते, खऱ्या जीवनात असं होऊ शकत नाही. त्यावर लगेचच आता प्रिया अश्विनला म्हणत असते, काहीही कर पण मला लवकरात लवकर इथून घरी घेऊन चल. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, हो, तुला लवकरात लवकर घरी नेण्यासाठी मी पावलं उचलली आहेत. आता एका मोठ्या वकिलाशी आज माझी मीटिंग आहे. हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, मग मी आजच्या आज घरी येऊ शकते ना? त्यावर अश्विन म्हणत असतो, बहुतेक येऊच शकतेस. आणि अशातच आता अश्विन त्या मीटिंगसाठी निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता सुभेदारांच्या घरात सायली, अर्जुन, प्रताप, कल्पना, अस्मिता, चैतन्य असे सगळे बसले असताना तिथे चैतन्य सगळ्यांसमोर म्हणत असतो, बरं अर्जुन, मला तुला महत्त्वाचं एक सांगायचं आहे. अश्विन अमुक अमुक एका मोठ्या वकिलाला भेटायला गेलाय, ही बातमी मला माझ्या मित्रांनी सांगितली आहे. त्यावर आता थेट तिथे असलेले प्रताप म्हणत असतात, चैतन्य याचा अर्थ काय समजायचा? हा अश्विन त्या प्रियाला पुन्हा एकदा या घरात आणण्यासाठी प्रयत्न करतोय की काय? त्यावर चैतन्य म्हणत असतो, अहो काका, प्रयत्न कसला, तो तर त्याच्या बायकोला आणणारच आहे. त्यावर आता थेट सायली म्हणत असते, नाही हा चैतन्य भाऊजी, काही झालं तरी त्या प्रियाला माझ्या या घरात मी आता घेणारच नाही. त्यावर आता थेट कल्पना म्हणत असते, सायली मी आहे तुझ्या बाजूनी, पण तू अशी खंबीरच राहा. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हो मिसेस सायली, तुम्ही जर असे खंबीर राहाल ना तर 100% त्या अश्विनच्या बायकोला म्हणजेच प्रियाला या घरात थारा मिळणार नाही. आणि अशातच आता थेट सगळ्यांनी फायनल केलेलं असतं की काही झालं तरी या प्रियाला या घरात पुन्हा जागा मिळणार नाही.
इकडे आपण पाहतोय अश्विन ज्या वकिलाबरोबर बोलत असतो त्या वकिलाने थेट प्रियाची कोर्टामधून बेल करून दिलेली असते. त्यामुळे आता प्रियाला कोर्टातून बाहेर पडून थेट आपल्या घरी जाता येऊ शकतं. आणि तेवढ्यात अश्विन प्रियाला म्हणत असतो, बोल प्रिया, तुझी इच्छा पूर्ण करतो, कुठे जायचं आपण? त्यावर आता प्रिया म्हणत असते, अश्विन असं काय करतोयस, सर्वात आधी आपल्या घरात जाऊया. त्यावर अश्विन म्हणत असतो, ठीक आहे. आणि मग अश्विन आणि प्रिया आपल्या हक्काच्या घरी जायला निघालेले असतात. आता चैतन्याच्या मित्राने ही बातमी आधी चैतन्याला पोहोचवलेली असते की प्रियाची बेल झाली आहे. त्या मोठ्या वकिलाने कोर्टात प्रियाची बेल घडवून आणली आहे. आता ही बातमी चैतन्याने सुभेदारांच्या घरी सांगताच प्रताप म्हणत असतात, सायली आज तू काही कर पण त्या प्रियाला घरात घेऊ नको. अशातच आता थेट दारामध्ये अचानकपणे अश्विनने प्रियाला त्याच्या बॅगसकट आणलेलं असतं. आणि लगेचच आता प्रिया म्हणत असते, आले आले मी माझ्या हक्काच्या घरात. हे वाक्य ऐकताच सायली उठते आणि म्हणत असते, हक्काचं घर आणि तुझं, तू काय स्वप्नविघ्न पाहतेस की काय? तुला माझ्या या घरात मी अजिबात येऊ देणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, सायली तू काय स्वतःला या घराची मालकीण समजतेस की काय? त्यावर सायली म्हणत असते, मालकीण नाही समजत, पण या घराची मोठी सून समजते मी. त्यामुळे तुला या घरात जागा नाही, कारण तू खूपच नालायक मुलगी आहेस. त्यावर आता अश्विन म्हणत असतो, सायली तू माझ्या बायकोशी अशा पद्धतीने बोलू शकत नाहीस. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अश्विन तूही जास्त तोंड उचकटण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर आता सायलीला अश्विन म्हणत असतो, सायली तुझ्या नवऱ्याला समजाव, मी त्याच्याशी बोलत नाहीये. आणि अशातच आता प्रताप म्हणत असतात, तू जर अर्जुनशी बोलत नसशील तर माझ्याशी तर बोलू शकतोस ना, का मीही तुझ्याशी बोलायचं नाही? त्यावर आता अश्विन म्हणत असतो, बाबा अहो तुम्ही तरी समजून घ्या, माझ्याशी तुम्ही सगळे जर अशा पद्धतीने वागणार असाल तर मला या घरात काहीच किंमत नाही आहे असं मी समजायचं का? त्यावर कल्पना म्हणत असते, हे बघ अश्विन, तुला चांगलंच माहिती आहे आमचा वाद या प्रियाशी आहे, तुझ्याशी नाही. तू या प्रियाला सोड, ये घरात, कोणीही तुला नाही म्हणणार नाही. पण जर तू या प्रियाला घेऊन घरात शिरण्याचा प्रयत्न करशील तर मात्र कोणीही तुझ्या बाजूने उभं राहणार नाही. त्यावर अश्विन थेट आता मोठ्याने ओरडत म्हणत असतो, माझ्या बायकोला म्हणजेच प्रियाला कोर्टाने निर्दोष सोडलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर सायली म्हणत असते, झक मारा तुम्ही, मी तुम्हाला आधीच सांगितलंय मला माझ्या या घरात ही घाण नकोय. आणि लगेचच आता प्रिया जास्त तोंड वाकडं तिकडं करत असते. त्यावेळेला अश्विनने सानकन प्रियाच्या कानाखाली दिलेली असते. तो क्षण पाहण्यासारखा असतो. अशातच आता प्रिया म्हणत असते, सायली जरा अति करतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय सायलीने प्रिया सकट अश्विनची ही बॅग आणलेली असते आणि त्या दोन्ही बॅगा समोरच आता फेकून दिलेल्या असतात. सायली म्हणत असते, प्रिया जा, तुझ्या सकट तुझ्या नवऱ्यालाही घेऊन जा, दोघांनाही आता या घरात जागा नाही. त्यावर अश्विन म्हणत असतो, काय ग ए सायली, स्वतःला काय समजतेस तू? तू आत्ता या घरात आली आहेस, मी तर लहानाचा मोठा या घरात झालोय आणि तू मला घराबाहेर काढणार? त्यावर कल्पना म्हणत असते, तिच्याबरोबर मी आहे अश्विन, हे विसरू नकोस. आता या घरामध्ये तूही मला नकोयस, ही घाण तर नकोच आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, अहो आई, तुम्ही मला घाण म्हणताय, एकेकाळी तुम्ही माझ्यावर जीव ओवाळून टाकायचात. त्यावर कल्पना म्हणत असते, हो जीव ओवाळून टाकायचे, पण त्यावेळेला वाटलं नव्हतं तू एवढी मनातून घाणेरडी असशील. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, जातो आम्ही, पण बघा अख्खं सुभेदार कुटुंब माझ्या मागे मागे येईल मला घरात घेण्यासाठी. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, अश्विन येणार का येणार नाही, फक्त तुला घरात घेण्यासाठी, या तुझ्या घाणेरड्या बायकोला नाही. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, मी आणि ती वेगळे नाही आहोत, आम्ही दोघं एकच आहोत, आलो तर दोघं नाहीतर अजिबात नाही. हे वाक्य ऐकल्यावर प्रताप म्हणत असतात, मग आत्ताच्या आत्ता चालता हो, नाही तुझं थोबाड पुन्हा दाखवलंस तरी चालेल. त्यावर लगेचच आता अश्विन प्रियाला घेऊन तिथून निघत असतो. त्यावेळेला प्रिया म्हणत असते, अश्विन डोकं फिरलंय का तुझं? इथून कुठेही बाहेर जायचं नाही. जर आपण इथून कुठेही बाहेर पडलो ना तर लक्षात ठेव, आपली काडीचीही किंमत या घरात राहणार नाही आणि मग ही सायलीच सगळं पटकावेल. त्यावर लगेचच आता प्रियाला अश्विन म्हणत असतो, तू चल ग, इथे राहण्यात काहीच अर्थ नाहीये, जिथे आपली किंमत नाही ना तिथे राहायचं नसतं. आणि अशातच अश्विन आता तिथून बॅग घेऊन निघत असतो, पण प्रियाचा पाय निघत नसतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.